आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. बाळापूर तालुक्यातील वाडेगाव पोलीस स्टेशन हद्दीत विचित्र अपघात घडल्याने यामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताने परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बाळापूरकडून दोनचाकी मोटरसायकल टिबल सीट येत होती व विरुद्ध दिशेने आणखी दुसरी मोटरसायकल येत होती. त्यावर सुद्धा तिबल सीट बसलेले होते. त्यांची अमोरासमोर धडक झाली. धडक इतकी जबर होती की दोन्ही मोटरसायकलवर बसलेले टिबल सीट व्यक्ती खाली पडले, परंतु मागून भरधाव वेगाने येत असलेल्या ट्रक GJ 12 AZ 0643ने रोडवर पडलेल्या 3 युवकांना चिरडले. त्यामध्ये त्या 3 युवकांचा जागीच मृत्यू झाला. शेख सादिक रज्जाक वय 45, शेख खालिद शेख रज्जाक वय 40, शेख मजीद शेख साजिद वय 24, सर्व राहणार बाळापूर असे मृतकाची नावे असल्याची माहिती आहे. तर सक्षम शिरसाट, प्रणव शिरसाट खिरपुरी येथील रहिवासी असून देवेंद्र महुरे हा जळगाव खानदेश येथील रहिवासी असल्याची माहिती आहे. या जखमी तिघांवर अकोला येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत.